नमस्कार, माझे नाव मुक्ता नितीन हाडवळे. माझ्या शाळेचे नाव चैतन्य विद्यालय ओतूर असे आहे. मी इयत्ता पाचवी तुकडी क मध्ये शिकते. मी आज तुम्हाला पंधराचा पाढा इंग्रजी व मराठीत म्हणून दाखवणार आहे. आधी मराठीत. पंधरा एके पंधरा, पंधरा दुने तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंधरा सक नव्वद, पंधरा साते एकशे पाच, पंधरा आठे एकशे वीस, पंधरा नव एकशे पस्तीस, पंधरा दहा एकशे पन्नास. इन इंग्लिश, फिफ्टी वनचा फिफ्टी, फिफ्टी टूचा थर्टी, फिफ्टी थ्रीचा फोर्टी फाय, फिफ्टी फोरचा सिक्स्टी, फिफ्टी फायचा सेवन्टी फाय, फिफ्टी सिक्सचा नाईंटी, फिफ्टी सेवनचा वन हंड्रेड फाय, फिफ्टी एटचा वन हंड्रेड ट्वेंटी, fifty नाईनचा one hundred thirty five, fifteen टेनचा one hundred fifty.